चाल बाई आता आहे ना पहिली दोन पदरी मोन माळ करते आज. हा ये येड्याला काही संघ येत नाही. माई मीच जाते आता चार वाजता गाडी. मस्त जाते न बनविते मरू दे मस्त चार लाख रुपये भेटले. हिशोब लागल तवा लागल. पदरात तर पाडून घेतले.
आज लय मजा झाली
हा बसले बाई निवांत.
सर कॅन्सर बसू दे ना मला बी.
का आला? तुम्ही बसा ना तिकडं.
बसू द्या ते त्याला इथून मागं नव्हतं वास येताना आता वास यायला लागला का मस्त आहे चपळा बनवला
हा. बनवला बाई मी बनवला.
हं? तर वाजतो कडकडा
वाजत असेल तर उठून तिकडं बसा ना.
या
एवढं काही नेट चाललं का? हात काढा बाई.
का बरं का बरं
आता बसलोय बाहेर बरं वाटत का असं? काय म्हणतील लोक?
लोक काय लोक काय या द्यायच्या टायमाला बरं लोकांचं नाव घेत नाही
घे द्यायचं काय कष्टाचा पैसा आहे का? काही घे द्यायचं काय?
सर इकडे सर ते मग ते कुठे ते कुठे
बरं इडच. हाय ते काय?
हा ते लाव ना काहीतरी आणि जाऊ घरात
ते काय तिकडं उभं आहे? काला बळजबरी काय आणायला लावी त्या?
हं?
काला काय आणायला लावी त्या?
चल ना घरात जाऊ, चल ना.
काला?
आ, तुला माहिती नाही का आला हा ते
नाही बाय. मी ना जरा बाहेर चालले.
चल मला मोडायला
नाही नाही मला नाही ना मूड पण.
जाऊ चल
मला मूड नाहीये.
का बरं
हम्म.
बरं तुझ्या नाटकं काय चालू नक्की मग
नाटकं काहीच नाही चालू. आपला हिशोब लागला सगळं झालं. तुम्ही माझे पंधरा हजार रुपये का बरं ठुले?
कंचे पंधरा हजार मग आता पंधरा हजार मग खर्च खर्च नाही केला का
मग? अहो तुम्ही केला पण मग हिशोबात लागले ना बराबर.
हा?
मग माय पंधरा तुमच्या का आले?
कसं काय पंधरा माग हा कसं काय ते मग मोटर मोटर चोरी केली त्याचं
मग? म्हणजे मोटर चोरी गेली ते तुम्ही माया का टाकी त्या का?
कंचे मोटर तुझ्या एरी होती का माय एरी होती
मग काय झालं?
हं? मग तो म्या मोटरचं घेतलं वळून ती
म्हणजे तुम्ही किती गोडीत हा गाला केला ना?
कसं काय कसं काय कुठे गेला काय काय
मग? मग तुम्ही म्हणले का मला? का मी मोटरीचे वळावले म्हणून?
का बाय मोटर ये येर येत नव्हती मोटर माही मी बसायचो वर वाढायचो करायचं सगळं माही मी करत होतो मग ते वावर ओढले त्याचा हिशेब केला नाही तुला
हम्म. मग मायवाला नवरा येडा वागडाय म्हणून मी तुम्हाला लावले नाही तुम्ही काल लावले असते तुम्हाला.
नाही नाही येडा बागडा मग मी केलं ना मी केलं नाही का तुला पैसे दिले नाही का
हम्म? मग तुम्ही मला ते पंधरा हजार राहिले तेवढे द्या ना.
नाही नाही ते पंधरा हजार मी तो मोटरचे पैसे वसूल करून घेईन हा ते मी ख म्या म्या घरच्या एरीवरती मोटर उचलून आणली मग त्या एरीवर मोटर चोरी गेली उलट तो मला मोटर भरून द्यायला लागत होती कस काय भरून देईन
का बरं? म्हणून काय झालं मग? मी कसे काय भरून देईन? मी क- म्हणजे मी चोरली का?
नाही चोरी नाही तो पण मग तुझ्या एरीवरून चोरी गेली का नाही मोटर माही का तो मोटर गेला मला पैसे दिले काही
मग? हा हा. आता मी काल पैसे घ्याय द्या- घ्यायला देऊ तुम्हाला?
हा मग मग आता मोटर गेली चोरी मग मग ते पैसे वळून गेला बरं ते ट्रॅक्टर वावर ओढले त्याचा हिशोब केला नाही तो हा
हम्म? हम्म. मग आता तुम्ही पंधरा वळून घेतले ना मग लागला त्याच्यातच हिशोब.
अरे अरे पंधरा नाही ना होत हा?
मग किती लावायचे त्याच्यात?
स- स- जवळ ते साडे अकरा हजार ते वावराची झाली आणि मोटरच माझी पंधरा हजाराची होती उलट तुझ्या का पैसे वरतळा ते
हम्म. हम्म.
काच
मग मोटरचे किती लेवलचे झाली
मग आता तुम्ही वावर वाटेनी करीत होते ना?
मग करतो तर मग का काय हा
हम्म? मग आता वावरांचे तुम्ही अकरा हजार लावले.
हा
मग मोटर निम्मा निम्मच दारा ना जशी काय.
नाही मोटर मी सवती गेलो होती मोटर काय
मग सवती गेली होती मग काय सगळी माया माती मारी त्या काय तुम्ही?
अरे वावर तुया भरले पण वावर तुया भरले आज वेड्यावानी करायचं नाही नाही म्हणजे याची काय
नाही नाही असं थोडी. नाही नाही असं थोडी. नाही नाही हा कुठला न्याय आहे असा? आपलं बोलणं होईल होतं का? का मोटर चोरी गेली तर मग पैसे द्यायचे म्हणून?
नाही याच नाही आपल्या पट्ट्यात केलं तू तर लागली काय करा बरं चल जाऊ घरात चल हं?
हम्म? नाही नाही काय काम नाही. हम्म, हम्म.
अरे हो काय चालू आहे हा?
वाट्यावाला आहे, वाट्यावाला वाट्यावाला
हा, या वाटा आहे का रस्ता आहे का अरे इड मग तुम्हाला न वसुली बसायचं का इड का ग?
नाही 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 तू हिशोब लावून राहील हिशोब हा तिला तर म्हणलं माहिती चाल घरात ती येईना ना
हा? अहो बसले होते मी.
आणि मग त्याला कुठे जागा दिली तिकडे जवळ इकडं तिकडे खुर्ची आहे, इकडे बाज आहे हा?
मग आता ते येऊन बसले इड. बसाव तिकडे तुम्ही. त्याच्या लाग डो- पोट सुटला.
ते
जा तुम्ही बी बाजावा बसा.
अन का बरं इकडे काय वाच येतो का का
माझजवळ का आला?
मी काय म्हणतो ते पहिले घ्या बरं मिटून आपलं
कोणचं? कोणचं मिटवायचंय?
काय मिटवायचं रे भाऊ
हिशोब पैशाचा
म्हणजे
वावरा वडले मोटर गेली चोरी मग ते पैसे कोणत्या मार्फत टाकायचे वावर तुमचे का माझे
हा हा मी काय म्हणतो सल्ल्यानं गोडीनं जे होईल तेच ना आणि मग
हा नाही नाही मग साल्या नका ना मग आता डायरेक्ट मला नाही म्हणून सांगत सुटली म्हणजे काय
कस काय कस काय
हा
ते दड सरी तणे वरब्या तणे तुमचा मायावर त्याला खाल मध्ये घेऊन राहिले तुम्ही.
मग तू दे ना त्याला काढून मी तुझ्या
मी काला काढून देऊ?
इथून बाहेर कशी म्हणे जा बाहेर काय काम आहे का
मग आज काय एवढं नॅट पडले तुमच्यावर?
म्हणजे
नेट नेट म्हणजे
हं? मग? तुम्ही तो पंधरा हजाराचा हिशोब लावला नाही मला तुम्ही पंधरा हजार रुपये द्या.
अरे घरी माई बायको माझं का बाना बाना बांधून राहिली माहिती का मग ती त्या पैशाची क- काय सोय केली मला माहिती ती मोटर नवी भरून घ्यायची एकूण नाही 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 निमे पर नाही नवी तर पर निमे कोण पैसे देशील का नाही
का बरं? कोणाकोण? मी कशी काय भरी? मी कशी काय देईन? काय चावळ सुटले तुम्ही?
काय तुझ्या वावर मी निमेचे वाट्याने केलं तर बाकीचे सगळं तुम्ही भरले पाण्यानं मग मी काय म्हणलो का तुम्हाला
हम्म. मग काय झालं आता? मोटरीवाल्याला का मी सांगितलं चोरून ने म्हणून? का मी चोर बोलावले होते?
ते जाऊन ते मला निमे पैसे देऊन टाक त्याचे
मी कशी काय निम्मे देईन? तुम्ही ऑलरेडी पंधरा घेऊन बसले.
म्हणजे तू काय ते ते एवढं माझी वसुली करू राहिली का ती
इडून मागची वसुलीचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये?
हा?
हे बाई तुम्हाला करता आले तर करा नाही तर वावर सोडून द्या.
मी आहे ना करायला
हा तो लय केलं रे आतापर्यंत. तो लय केलं.
आली कार्या तुऱ्यावर तेच तर
तो पायी तर या थराला गोष्टी आल्या. म्हणून मला लोकांच्या पाया पडायचं पाळी आली.
मला करता नाही येत याला काय म्हणा
तू द्या ना वाचतात या थराला गोष्टी आल्या असत्या का? याच्या पायी तर पहिली निघून गेली.
ती जाऊ दे मरू दे तू तर आहे ना जाग्यावर
हम्म. गेली ना ती शेणाला गे निघून.
कुठं?
शेणाला गेली थाप्यावरून निघून गेली.
हा. मग जाय ना गेली तर पण तिच्यापेक्षा भारी भेटली का नाही अगं नशीबवान लागत त्याला.
हा. हा भेटली ना. हा हा लय चव आली तुला चौकून चार भाकरी खातून डराडर गोरतो.
मग काय करू हलवी बसू रातभर तो चोपाळा हम्म.
हॅलो हॅलो
काय अरे तुझ्या करती खास नवऱ्याला.
बरं मी काय तो ते जाऊन त्या मावल मी का पहिले पण तुमच्या घरातलं भांडणं कवर चाललं
हा काय ग काच काय काय मिटवायचं याचं?
ते पाहिन माई मी माई मी पाहीन
हा? ते
माई मी पाहीन तोपर्यंत नाही आलं काही अरे तू दे ना वाचता तर काल या थराला गोष्टी आल्या असत्या बाबांनी दिलं का तुला वाटून लागला मालक व्हायला
अगं मी मालक आहे मग आता हे काय करतोय आपण
हम्म?
उग्याची उग्याची मी होतो म्हणून तुमच्या हातात पैसे पाहायला भेटत आहेत.
बाबांनी दिलं कधी वाटून
नाही तर
मी नसतो ना तर तुला यामडीच जावं लागलं असतं गावंडी जाता
तेच तर ये दागिने तोच केले तिला भाऊ इस्टेट आमची आहे.
आहे ना तुमची जमीन कुठे
मग
कुठं ते चाललंय डोक्यावर घेऊन काय चावळ सुटले तुम्ही
काय मग तू काय तिकडे त्याला इशारा करते हात लायती हा आणि ते जाग झालं मग हो काय
इशारा करते काची हम्म होईन ना
नाही पैसे ठेवले तिला हा
पैसे नाही बी आगे तिकडे ते म, परस काय म्हणतात
का दाखव बरं किती भरले परत मला
भाऊ जास्त बोलू नको हं?
नाही नाही तसं नाही मी काय म्हणतो मी तुमच्या दारामध्ये कष्ट केले माझ्या घरची बायको गागून राहिली मला
का बरं आम्ही म- मी उभी नव्हते का तुमचे चार माणसं येत होते तर मी एकटी येत होते तर तीन माणसांचे मी पैसे बी देत होते ना
हा? मला माहिती तू मग मी काय म्हणतो तू मस्त रातची मला मदत देतो पाणी भरायला तो तो विषय सोड पण मग आता आहे ना ते बाकीचे जाऊन दे आता मला घरचे ना गागून राहिले ते निमे पैसे देऊन टाका
घुसला का हळूहळू
अगं मग आता मी वनवासी आहे.
तू का तू जीत लागलाय मला का आला तो हिशोब करा पाहिला मायवाला मग पाहू
हा मग मेल्यावर हं? काय काय चाललंय काय अरे त्या बापानं पाहिलं का असा दिवसा तिला खुनी तो हिशोबापुरतं पाहत का तिला तर असं करतोय हा
हिशोब नाही नाही नाही, हिशोब पाहिजे मला ए बाई ते मला ना बाकीचं नको नाही तर मग मी ना फोनवर लय गोडे जाईन तुला
काय
म्हणजे
हा शेतीत पैसे दे
भाऊ. इळ ते नाही चालणार हा
मग
हिशोब लावून घ्यायचा
त्या हिशोबापुरतं बोल
मा मा हिशोब द्या बरं मला
तिकडे बस उठ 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 नाही हानी बरं का मी
नाही नाही त्याला मुगेले मुगेले
अहो बसू द्या ना कोण कोणचा माय मुख्य घेऊ राहिला
अगं मी इकडे चुकायला गेलो गेले बाई त्याचं काय
बरं घेऊ द्या ना मग कुठं गाल तोडून नेणारी इडून मागच नाही नेला तर आता नेणार आहे का आदूपर्यंत माधवगिरी हा जीत लागलाय बाई मला जाई ना बी चांगले चांगले जाते
अगं कोरोना संपलाय आता बर का
हिशोब करायचं त्याला उठून दे
हं? आता मग एक तर मला ऐकायला येत नाही
ऐ सांगा त्याला उठून दे.
हम्म.
बर का
का आला हा मग
हिशोब करायचा आपला हं?
मला
हिशोब झाला मोकळा हिशोब हे पंधरा हजार मला आणून द्या
अरे मा खर्च तर देशील का नाही तू
मला जेवायला
तुमचा खर्च देईन पुढच्या वर्षी
हा पुढच्या वर्षी नाही तर तू त्याच्या पुढच्या वर्षी
ऐ मला जेवायचे चल
जाय रे बाबा घे
मी
मला मला दिवशी काढून
इकडं माझ्या डोक्यात काय चाललंय याला निवळ गिळायचं पडलंय.
ऐ
पंधरा हजार त्याच्या का टाकले ते काढायचे का नुसतं गिळायचं पडलंय तुला?
अगं पोटात पाहिजे ना
जायन घे.
मला दिवशी काढून बघा
आसाड दोन चार भाकरी वय.
कोड्यास काय
असेल तिथं काय करेल पाय.
कोणी कोणी करेल हे?
मॅच करेल
आणि तोच करेल ना म्हणते तिथं काहीतरी करेल बरबाट केलं काय
मला
बेसन भाकरी करेल वय बारबाटवाला.
मला अंडे बनवून
हा बनविते ना तुला अंडी.
तरी उठून मागत पर मटण चारायचं आता अंड्याला हा
हम्म. हा चारीत होते. गेले ते दिवस आणि राहिले त्या आठवणी.
का गरम करेल आहे ना
जाय रे बाबा.
हिला हिला काय करावा
चांगले चांगले जाते या गाणी जाय ना बी.
हा, तोंड लावायला काय
तोंड लावायला आता बोलले असते मी पण ती गेली वर.
चटणी आहे का ग?
बरं मी काय
आहे ना ती गेली ना शेणाला जाता जाता गेली का निघून?
ए ते मरताना त्यांना सोडून द्यायची मी काय म्हणतो जे आपलं पाटापाट हिशोब लावून
हा. तो हिशोब मोकळा आहे.
काय
पंधरा हजार रुपये द्या मला तुम्ही.
हा अरे पंधरा जर दिले ना तू मला सोडून दिसशील आणि दो- दो- दुसरं ठेवशील एका होते तू दोन दोन ठेवशील ते मला खपन का
पंधरा. हम्म. तुम्ही माझ्याकडून मोटरीचे पैसे जर घेतले मी तुम्हाला मोकळं डोकळं सांगून देते.
हं. का
तर तुमचा आणि माझा संबंध संपला आणि मी वावर बी दुसऱ्याला वाटेन लावणार.
आणि मग मावाला मग तुझ्यामुळं बायकोला किती बारे हान मग मार केलं
तुमचं काय? बरे हाणलं मला मला विचारून हाणलं काय?
हं?
मला विचारून हाणलं आणि मी बी मग मानावऱ्याला विचारून झोपले काय तुझ्याजवळ?
बरं जाऊन नको येडेवाणी करू
येड्यावानी करायचं नाही मला पंधरा हजार लागतील.
गजरे मला पैसे लागतील बाकीचे जाऊन दे
मला बी पैसेच लागतील.
जितक्या दिवस मजा केली तेवढी वसूल करून घेऊन राहिली काय मागून ते पैसे मग मग तुझ्या हातामध्ये पैसे दिले म्हणून काय वापरायला तर मी जायला होतो ना
वसुलीचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये? मी मी काय म्हणते मोटर मला विचारून चोरली का कोणा?
त्या मोठी जाऊन दे जाळ मारू दे
हा मग मग होऊ दे ना जाळ मग दे ना माय पंधरा.
आणि मग ते वावर वाढले त्याचं वावर वाढले त्याचं काय ते तर दिले का मला केळा काढून तुम्ही
हम्म. मग वावर करायचे ना परत?
हा
वावर परत करायचे ना?
हा मग मी सोडणार आहे मग आता तू कधी येणार पुढच्या वर्षी
हा मग मग देते ना पैसे. देते पैसे. हा.
मग त्यापर्यंत तर काही अडचण नाही ना मला ना
अडचण काय? पंधरा हजार रुपये मायवाले द्यायचे पहिले.
बरं या बाय
मी मोटरीचे पैसे रुपया देणार नाही.
मोटरचं देऊ नको
हा राहिले वावर वडले ताडले वावर नीट केले त्याचे पैसे माझ्याकडे लागले निम्मी.
बरं मी काय म्हणतो आई आपलं दुःख नाही ना घरी मा बायको पोत जाऊ नको तू हा
हा. आणि अकरा हजारा झाले ना आपल्यावाले.
हम्म.
वा- वावर वडणं ताडणं बरोबर ना?
हा.
मायवाच्या वाट्याला किती येत्या?
हम्म.
साडेसहा हजार.
हा साडेपाच हजार
का पाच साडेपाच हजार? हा मग साडेपाच वळून घ्यायचे. पाच वळून घ्या आणि मला दहा हजार आणून द्या.
पण मी काय म्हणतो ऐक ना दु- दुसरा कोणाला मध्ये घुसून नाही द्यायचं हा, मग ते मला खप खापणार नाही मग आणि हा किस्सा आहे घरा पोत जाऊ नको तो मी म- मा बायकून जरा पैसे आणले का आणले म्हणून आणले म्हणून आणले म्हणून आणि ते म्हणले कुठे का म्हणून मी बँकेमध्ये टाकून दिले मुदत येऊन हं?
हम्म. ते पाहिन माही मी आता. हम्म. हा असं. हा असं.
माझ काय मटण बिटन आणतो तुला
मटण तुम्ही घेऊन या ना सिन्नरला चालले.
तुला तुला एवढे पैसे सोडले तरी तुला स- दोनशे रुपये मटण आणलं का
बरं एक काम करा माझ्या संग चला सिन्नरला मला गाडीवर घेऊन.
चला चला
हम्म मला बी जायचं सोनाराच्या दुकानात.
आणि ते येड
ते येडं राहू द्या घरी तुम्ही चला हो.
दे ना पप्पी दे ना दे ना अगं दे गं दे ना दे ना मला मला ते ये ना दे ना तरी दे ना एक पप्पी दे ना
तिकडे चला देते घरात गेल्यावर. घरात गेल्यावर देते. बाव चढले का काय तुम्ही ते उभं आहे ना समोर. चला. दहा हजार काढा बँकेतून चला.
अरे एका पप्पी दे दहा हजार म्हणलं जांभळ झालं बरं चल जाऊ सिन्नर रोज मटण घेऊन.
मग देते. चला.